हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीने धुळ्यात मराठी उद्योजकता सन्मान सोहळ्याचे आयोजन. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे संस्थापक स्वर्गीय माधवराव भिडे साहेबांची जयंतीच्या निमित्ताने बारा जुलै हा दिवस मराठी उद्योजकता दिवस आणि चार जुलै ते अकरा जुलै हा आठवडा मराठी उद्योजकता सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी धुळे येथे मराठी उद्योजकता सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मराठी उद्योजकता सन्मान सोहळ्यात सह्याद्री फार्म्स नाशिकचे अध्यक्ष विलास शिंदे आणि जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष गवळी हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यात धुळ्यातील उद्योजक वसंत शेठ अग्रवाल यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. तसेच जिजाबराव पवार आणि श्रीमती अनिता दिलीपसिंह राजपूत यांना उद्योजकता पुरस्कार देण्यात आलाय. या कार्यक्रमात सह्याद्री फार्मचे विलास शिंदे यांचा उद्योजकीय प्रवास व हजारो कोटींची उलाढाल शेतकी उद्योगातून ते कसे करतात या बाबतीत धुळ्यातल्या उद्योजकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला धुळ्यातील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.